आमदारांना एक रुपया देखील निधी मिळाला नाही असं eknath khadse यांनी म्हटलंय. गेल्या पस्तीस वर्षामध्ये असं स्थिती कधीही आलेली नाही असं सुद्धा eknath khadse यांचं म्हणणं आहे. सरकारकडून फक्त घोषणांचा पाऊस होतोय अशी टीका सुद्धा खडसेंनी केली आहे.
सरकार दिवाळखोर आहे, सरकारकडे तिजोरीत पैसा नाही आहे. जो आत्ताही मदतीचा पैसा आला तो एन डी आर एफच्या माध्यमातून म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलेला पैसा आहे. मी पाहिलं तर पहिल्यांदा असं घडलं. मी आता पस्तीस वर्षापासून आमदार आहे. या पस्तीस वर्षामध्ये असं कधीही घडलं नाही की आमदार निधीचा पैसा आला नाही. यावर्षी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही आमदाराला एक रुपयासुद्धा सरकारकडनं मदत देण्यात आली नाही, म्हणजे आमदार निधीही मिळाला नाही. तर सरकार नुसतं घोषणा करत आहे, अंमलबजावणी करण्याची, अं, खाली तरतूद नाही आहे, पैशाची तरतूद नाही आहे आणि यामुळे साराचा सारा समाजाच्या विषयी नाराज आहे.